नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास अध्यापन पद्धती यामधील इतिहास अध्यापनाची ध्येये आणि उद्दिष्टे या संदर्भात माहिती पाहणार आहोत. मानवी जीवनाला विविध आयाम आहेत. या आयामांचा अभ्यास करायचा असेल तर त्याच्याशी निगडीत असलेल्या विविध अंगांचा अभ्यास करणे आवश्यक आहे. या विविध अंगांची विभागणी आपल्याला विविध शास्त्रामध्ये करावी लागेल. समाजशास्त्र, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, राज्यशास्त्र, नीतिशास्त्र वगैरे ही सर्व शास्त्रे आपण अभ्यासाच्या दृष्टीने वेगळी केली असली तरी जीवनाचा विचार करताना त्यांचा अभ्यास एकत्रितपणे करणे योग्य असते. इतिहास हा विषय समाजशास्त्राशी संबंधित आहे. समाजशास्त्र मानवी मनाशी संबंधित आहे. मानवी मन हे विविध प्रकारच्या वर्तनाशी संबंधित आहे आणि इतिहास अध्यापनाच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांमध्ये परिवर्तन घडविणार आहोत. यासाठी हे परिवर्तन घडवून आणण्यासाठी आपल्याला इतिहास अध्यापनाची ध्येये आणि उद्दिष्टे या संदर्भात सखोल माहिती असणं फार अपेक्षित आहे. आता ध्येय म्हणजे काय? तर ध्येय ही दूरगामी असतात. ध्येय कृती करण्यासाठी दिशा दर्शवितात आणि उद्दिष्टे ध्येय दूरगामी असल्याने व ध्येयाच्या दिशेने जाण्यासाठी त्या मार्गातील काही टप्पे म्हणजेच उद्दिष्टे होय. विशिष्ट पाठाच्या आशयाद्वारे होणारा अपेक्षित वर्तन बदल यासंबंधीचे विधान म्हणजे स्पष्टीकरण असते. बघा, शैक्षणिक उद्दिष्टे हा शब्द व्यक्तीमध्ये अपेक्षित बदल सुचवितो. उद्दिष्टामुळे ज्या ध्येयापर्यंत आपल्याला जायचे आहे, जे ध्येय आपल्याला गाठायचे ते कसे गाठायचे, कोणत्या कृती करायच्या हे समजते. जाणीवपूर्वक बदल घडवून आणण्याच्या प्रक्रियेत उद्दिष्टे मदत करत असतात. उद्दिष्ट म्हणजे परिवर्तन. The educational objectives imply the changes that we try to produce in child. उद्दिष्टे ही मोठ्या स्वरूपात व तात्विक पद्धतीने लिहिलेली असतात. कोणतेही बदल जाणीवपूर्वक घडवून आणण्यासाठी उद्दिष्टे ठरविली जातात व ह्या उद्दिष्टाप्रती पोहोचण्यासाठी विविध प्रकारचे शैक्षणिक अनुभव दिले जातात. खरं तर उद्दिष्टे ही दोन प्रकारची असतात. एक शैक्षणिक उद्दिष्टे आणि दुसरा म्हणजे वर्ग अध्यापनाची उद्दिष्टे. शैक्षणिक उद्दिष्टे ही प्राथमिक स्तरापासून ते महाविद्यालयीन स्तरापर्यंत निश्चित केली जातात, तर वर्गाध्यापनाची उद्दिष्टे ही केवळ आणि केवळ 40 मिनिटाच्या वेळातच आत्मसात करायची असतात. ब्लूमने उद्दिष्टांचे वर्गीकरण तीन प्रकारे केलेले आहे. बोधात्मक, ज्ञानात्मक, भावात्मक आणि क्रियात्मक. आता ज्ञानात्मक म्हणजेच बोधात्मक उद्दिष्टे. आता शैक्षणिक उद्दिष्टे आणि वर्ग अध्यापनाची उद्दिष्टे यामध्ये जवळपास आपल्याला फरक असलेला जाणवतो. शैक्षणिक उद्दिष्टे ही स्थूल स्वरूपामध्ये आणि ढोबळ असतात, पण वर्ग अध्यापनाची उद्दिष्टे ही निश्चित असतात आणि ती सूक्ष्म असतात. आता शैक्षणिक उद्दिष्टांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर शैक्षणिक उद्दिष्टे हे ध्येयाकडे जाण्याची दिशा दाखवितात आणि वर्ग अध्यापनाच्या उद्दिष्टाच्या माध्यमातून शैक्षणिक उद्दिष्टे ही गाठली जातात. ही उद्दिष्टे गाठण्यासाठी, शैक्षणिक उद्दिष्टे गाठण्यासाठी जास्त वेळ लागतो, पण वर्ग अध्यापनाची उद्दिष्टे गाठण्यासाठी शालेय तासिका पुरेशी असते. आता शैक्षणिक उद्दिष्टांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर शैक्षणिक उद्दिष्टांचा संबंध हा सर्वच विषयाशी येतो, पण वर्ग अध्यापनाच्या उद्दिष्टाचा जर विचार केला तर प्रत्येक विषयाला स्वतःची उद्दिष्टे असतात. अशा पद्धतीने आपल्याला शैक्षणिक उद्दिष्टे आणि वर्गाध्यापनाची उद्दिष्टे यामध्ये हा असणारा फरक आपण या माध्यमातून पाहिलेला आहे. यानंतर उद्दिष्टे, सर्वात प्रथम ज्या वेळेला आपण एखाद्या पाठाच्या संदर्भात विद्यार्थ्यामध्ये वर्तन बदल घडवून आणणार आहोत किंवा त्या पाठाचा मूळ गाभा विद्यार्थ्यापर्यंत पोचविणार आहोत, त्यापूर्वी शिक्षकाला त्या पाठाची काही उद्दिष्टे निश्चित करावी लागतात आणि त्या उद्दिष्टाच्या निश्चितीकरणामुळे विद्यार्थ्यामध्ये नेमका अपेक्षित बदल काय घडून येणार आहे याचाही विचार शिक्षकाला करणं अपेक्षित असतं. आता हे बघा, उद्दिष्ट लेखन करत असताना ज्या वेळेला एखादा शिक्षक एखादा पाठ तो घेणार असेल तर त्या पाठाचं पूर्वनियोजन तो टाचनाच्या माध्यमातून करत असतो. म्हणजे शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विषयाचा अभ्यास करायचा असतो. या सर्व विषयाची उद्दिष्टे वेगवेगळी असू शकतात. प्रत्येक विषयातील विविध घटकासाठी तात्कालिक उद्दिष्टे असतात. विविध कार्यक्रमासाठी असणारी उद्दिष्टे ही वेगळी ठरविली जातात. विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवून आणण्यासाठी त्यांच्यातील क्षमता, प्रवृत्ती यांचाही विकास साधायचा असतो, त्यासाठी असणारी उद्दिष्टे ही वेगळी असतात. पण ही उद्दिष्टे साध्य होण्यासाठी शिक्षक जे अध्ययन अनुभव देतील ते अध्ययन अनुभव विद्यार्थ्याचा वयोगट, पूर्वज्ञान, बौद्धिक क्षमता यावर अवलंबून असते. उद्दिष्टामधील संदिग्धता दूर करण्यासाठी अध्ययन निष्पत्तीचा विचार करणे आवश्यक आहे. कोणताही विषय शिकविताना त्याची उद्दिष्टे कोणती व त्यामुळे विद्यार्थ्याच्या वर्तनात कोणते बदल घडून येतील याचाही विचार करणे आवश्यक आहे.
राष्ट्रीय शैक्षणिक उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून प्राथमिक, माध्यमिक स्तरावरील अभ्यासक्रम हा तयार केला जातो. या अभ्यासक्रमात विविध विषयांचा समावेश असतो. तसेच अभ्यासपूरक कार्यक्रमाचाही समावेश केला जातो. सर्व उद्दिष्टे सामान्य स्वरूपात मांडलेली असतात, त्यामुळे ती संदिग्ध वाटतात. विविध व्यक्ती त्यापासून निरनिराळे अर्थ काढण्याची शक्यता असते. दैनंदिन अध्यापनातून नेमके काय साधायचे आहे याचे मार्गदर्शन यातून होत नाही. म्हणून दैनंदिन अध्यापनाला मार्गदर्शक ठरतील अशी प्रत्येक पाठ्यांशासाठी उद्दिष्टे निश्चित करावी लागतात. या उद्दिष्टांना आपण अध्यापन उद्दिष्टे असे म्हणतात. उदाहरणार्थ ज्ञान देणे, आकृती काढण्याचे कौशल्य निर्माण करणे. उद्दिष्टांचे आपण यापूर्वी तीन प्रकारामध्ये वर्गीकरण केलेलं आहे: बोधात्मक, भावात्मक, क्रियात्मक. दैनंदिन अध्यापनाच्या वेळी पाठ्यांशाची उद्दिष्टे ठरविताना शिक्षकाला या वर्गीकरणाचा खूप मोठा उपयोग होतो. आता बोधात्मक क्षेत्रासंदर्भात, अर्थातच ज्ञानात्मक क्षेत्रासंदर्भात जर विचार केला तर बोधात्मक क्षेत्राच्या विकासात ज्ञानाची ओळख व स्मरण याच्याशी संबंधित विकासाचा हा समावेश झालेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आता या उद्दिष्टांची स्पष्टीकरणे किंवा अध्ययन निष्पत्ती कशा पद्धतीने आहे, तर या संदर्भात आपण माहिती घेऊया. उद्दिष्टांची स्पष्टीकरण लेखन करत असताना सर्वप्रथम आपण उद्दिष्टे विद्यार्थ्याच्या वर्तनाच्या भाषेत लिहावीत. म्हणजे विद्यार्थ्यामध्ये कोणता नेमका वर्तन बदल त्या मुद्द्याच्या माध्यमातून, त्या आशयाच्या माध्यमातून, त्या कृतीच्या माध्यमातून होणार आहे याची नोंद या ठिकाणी करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर विद्यार्थी वर्तन निरीक्षणक्षम असले पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यामध्ये जो बदल होत आहे तो बदल आपल्याला अनुभवता आला पाहिजे. त्यानंतर उद्दिष्टे स्पष्ट शब्दात लिहिलेली असावीत. स्पष्टीकरण नोंदविताना वर्तनातील एकच बदल एका वेळी नमूद करावा. अर्थात विद्यार्थी संकल्पना सांगतो, विद्यार्थी अर्थ सांगतो, विद्यार्थी नावे सांगतो, विद्यार्थी संज्ञा स्पष्ट करतो. अशा पद्धतीने स्पष्टीकरण नोंदविताना वर्तनातील एकच बदल एकाच वेळी आपल्याला नमूद करणं अपेक्षित आहे. यानंतर स्पष्टीकरण लिहिताना विद्यार्थी हा एकवचनी कर्ता करून विधान लिहावे. स्पष्टीकरणाचे विधान लिहिताना क्रियापदाऐवजी सांगतो, लिहितो, ओळखतो, तुलना करतो, फरक सांगतो अशा प्रकारची क्रियापदे वापरणे योग्य ठरेल. विद्यार्थ्यांच्या वर्तनातील अपेक्षित बदलाचा समावेश स्पष्टीकरणाच्या विधानात असावा.
म्हणजेच ज्या वेळेला आपण वर्ग अध्यापनाची उद्दिष्टे ठरवितो, त्या वर्ग अध्यापनाच्या उद्दिष्टांना अनुसरूनच आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये होणारा वर्तन बदल हा तो लिहिणे अपेक्षित आहे. मग ज्ञान, आकलन, उपयोजन, अभिरुची, अभिवृत्ती, कौशल्य अशी विविध जी उद्दिष्टे आहेत, ही उद्दिष्टे आपण 40 मिनिटाच्या वर्ग अध्यापनामध्ये ती पूर्ण करीत असतो आणि या उद्दिष्टांची स्पष्टीकरणे मांडणं हे नेमक्या शब्दामध्ये आपल्याला आलं पाहिजे आणि ते विधानार्थी वाक्यामध्ये मांडता येणं हे पण कौशल्य आहे. या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे. म्हणजेच वर्ग अध्यापनाची जी उद्दिष्टे आहेत, ज्ञान, आकलन, उपयोजन, कौशल्य, अभिरुची, अभिवृत्ती, हे अशा विविध उद्दिष्टांची स्पष्टीकरणं आपण कशा पद्धतीने लिहिली पाहिजेत या संदर्भात आपण या ठिकाणी मार्गदर्शन घेतलेलं आहे. धन्यवाद.